आमच्यातर्फे आपल्याला विनंती करण्यात येते. इयत्ता चौथीमध्ये चित्रकलेमध्ये प्रथम आलेले प्रीती महादेव हाकाळे या विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर चित्र काढलेलं आहे. इयत्ता तिसरीमध्ये श्रुती शेळके, रामेश्वर शेळके या दोन विद्यार्थ्यांनी अतिशय संग्रह चांगला आहे या दोन विद्यार्थ्यांचा. दुसरीमध्ये सिद्धार्थ आणि शिवते आणि इयत्ता पहिलीमध्ये या मुलांना फक्त दोन महिने झाले शाळेत येऊन, तरी सुद्धा या मुलांनी शब्दाचा अतिशय उत्कृष्ट, तुम्ही जर त्यांच्या वह्या बघितल्या तर अतिशय चांगल्या पद्धतीची सुरुवात आहे. त्याच्यामध्ये श्रेया पवार, स्वरा शेळके, गणेश शेळके हे ज्या मुलांची मी नाव पुकारले त्या सर्व विद्यार्थ्यांना आता वेळेअभावी आपण उद्या परिपाठाच्या वेळेस बक्षीस वितरण करूया आणि राहिलेलं मुलांचे यानंतर कार्यक्रम होईल. तर हे जे विद्यार्थी पुकारले यांना उद्या आपल्या शाळेतच परिपाठाच्या वेळेस बक्षीस मिळून जाईल. धन्यवाद.
हा, चला. आठवी आठवी झाले भाषण. सातवी राहू दे. फक्त आठवी राहिलं कोणी? राहू दे पाचवी. आपण काय करू, सतरा सप्टेंबरला त्यांना साजरं करू.
विद्यार्थ्यांनी भरपूर तयारी केलेली, परंतु वेळेअभावी आणि आपला उत्साह बघता या ठिकाणी मी कार्यक्रमाला थोडा आटोपत घेतोय.
ए थांब रे.
या ठिकाणी इयत्ता पाचवी, चौथी आणि सातवीचे विद्यार्थी भाषण करायचे राहिले, त्या सर्वांचं मी या ठिकाणी व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करतो आणि तुम्हाला सतरा सप्टेंबरला पहिला तुमचा नंबर असेल असं या ठिकाणी आश्वासन देतो. हे
या.
गॅरंटी बरं का, ही कुणाची गॅरंटी? शाळेची गॅरंटी, दुसऱ्याची नाही, शाळेची आहे. यानंतर या ठिकाणी आभार व्यक्त करतील श्रीमान घोडके सर.
आभार मानल्यानंतर सारणी भिंती
आभार मानल्यानंतर
उठायचे नाही कोणी, हा?
चला इयत्ता चौथीचे विद्यार्थी राहिलेले आहे समोर.
घ्या घ्या करून घ्या, भाषण करू करा द्या, करू द्या.
रंगीला फडकतो जयजयकार बोला, फडकतो जयजयकार बोला. पंधरा ऑगस्ट भारत देश स्वतंत्र झाला, पंधरा ऑगस्ट भारत देश स्वतंत्र झाला. आदरणीय व्यासपीठावर मान्यवर गुरुदेव बाबाचे माझे मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माहीतच आहे की आज काय आहे. तर मित्रांनो, आज काय आहे? तर आज पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट कोणतं देश म्हणजे आपला देश ब्रिटिशांपासून मुक्त झाला. ब्रिटिशांपासून मुक्त होण्यासाठी लोक लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी यांनी आपल्या जीवाची बाजी लावली. अशा थोर वीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढंच म्हणे, जाता जाता एवढंच म्हणे, ना पूछो जमाने से कि क्या हमारे काम है, ना पूछो जमाने से कि क्या हमारे काम है, हमारे पहचान है तो हम हिंदुस्तानी, हमारे पहचान है तो हम हिंदुस्तानी है.
पूर्ण आला पाहिजे. यासाठी काय पुढं असं ढकलत आहे. हा, थांब.
जय हिंद, जय भारत.
पुढं अजून वर. हम्म.
तुम्हा सर्वांना स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव पूनम आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. यावर्षी आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. स्वातंत्र्य दिन हा आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला ब्रिटिश राजांपासून स्वातंत्र्य मिळाले. या दिव- या दिवशी आपण आपल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करतो. स्वातंत्र्य दिन आपल्याला एक देशाची शिकतो. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. जाता जाता एवढंच बोलतो, जाता जाता एवढंच बोलतो. देशभक्ति से देश की शान है, देशभक्ति से देश का मान है, देशभक्ति से देश की शान है, देशभक्ति से देश का मान है. हम उस देश के फूल है यारो, जिस देश का नाम हिंदुस्तान है. जय हिंद, जय भारत. बोला भारत माता की. My name is Jay. Today is fifteenth August. We are celebrating Independence Day. India got freedom on this day. We hoist national flag on this day. Everybody sings the national anthem. Independence Day is the celebration of our freedom fighters. I am proud to be an Indian and I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
बस का?